आल्यानंतर मॅम कमी जास्त होईल का थोडंफार?
हा, होईल निगोशिएबल प्राइस.
योग्य किमतीमध्ये गाडी मिळाली.
साठ गाडीचा नंबर असणार आहे.
ब्रेझा झेड डी I model आहे.
दोन हजार तेवीसची Dzire V X I C N G.
Running फक्त चौदा हजार सहाशे किलोमीटर. दोन हजार बावीसची गाडी पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये. मारुतीच्या टोटल गाड्या आपल्याकडे मिळतील, आल्टोपासून तर स्विफ्ट डिझायर, ब्रेझा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ट्रस्टेड खात्रीशीर गाड्यांच्या शोधत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यांच्या स्टॉक यार्डमध्ये ना खूप साऱ्या गाड्या आहेत. अगदी एक लाखापासून तुम्हाला पंधरा ते वीस लाखापर्यंतच्या मित्रांनो गाड्या इथे पाहायला मिळणार आहेत. बऱ्याच मोठी व्हरायटी मित्रांनो आलेली आहे. मारुती सुझुकी सोबतच मित्रांनो तुम्हाला नॉन मारुती गाड्या पण इथे पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आज मी आलेलो आहे माय कार TRUE VALUE Chakan येथे आणि इथे मित्रांनो तुम्हाला दोनशे ते अडीचशे प्लस गाड्यांचा भन्नाट असा स्टॉक पाहायला मिळणार आहे. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आता माझ्यासोबत आहेत Ramesh सर, जे की इथले आर ओ आहेत. सर कसे आहात?
नमस्कार, ट्रू व्हॅल्यूमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद सर. सर कसा आता आपला पहिलाच व्हिडिओ आहे, तर मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
ओके. जसं की मित्रांनो आपण बघत आहेत आता मायकार ट्रू व्हॅल्यू शोरूम चाकण हे पुणे इथं स्थित आहे कुरळीमध्ये.
तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गाड्या पाहायला मिळतील?
आता जसं की आपण बघत आहेत आपल्याकडे मारुतीच्या टोटल गाड्या आपल्याकडे मिळतील. आल्टोपासून तर स्विफ्ट डिझायर, ब्रेझा, बलेनो, सियाज ह्या प्रत्येक गाड्या आपल्याला बघायला मिळतील सर. आपल्याकडे नॉन मारुती कार पण आपल्याकडे असतात सर अवेलेबल.
तुमच्याकडे पाहिजे तर मित्रांनो बरीच व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो आता मी माय कार TRUE VALUE Chakan यांच्या या ऑफिसमध्ये आलेलो आहे. प्रशस्त असं ऑफिस आहे. तुम्ही जेव्हा एखादी गाडी फायनल करता त्याचं जे फर्दर डिस्कशन असेल ते येथे बसून तुम्ही करू शकता. इथला जो स्टाफ आहे तो खूपच चांगला आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्हाला हेल्प करणार आहे. आणि इथून गाडी घेताना मित्रांनो तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की तुम्ही सेकंड हँड गाडी घेत आहात. अगदी जसं नवीन गाडी घेतात तसंच तुम्हाला फील इथे मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नवीन गाड्यांना जसे फॅसिलिटीज मिळतात तसंच तुम्हाला या गाड्यांवरती पण मिळणार आहे. ट्रू व्हॅल्यूमधून जर कार घेतली तर आपल्या व्ह्युअर्सला काय काय फायदे मिळतील?
जसं की प्रेक्षक मित्रांनो, जर आपण ट्रू व्हॅल्यूमधून गाडी घेतला असाल तर पहिलं प्रथम ट्रू व्हॅल्यूची गाडी ही टोटली तीनशे शहात्तर पॉईंटला चेकआउट असते, जे की ट्रू व्हॅल्यू सर्टिफाईड कार म्हणून आपण विकतो.
येस,
त्याच्यामध्ये आपल्याला सहा महिने किंवा एक वर्ष अशा दोन प्रकारच्या वॉरंटी भेटतात, तीन फ्री सर्व्हिसिंग भेटतात, आर टी ओ ट्रान्सफर आम्ही स्वतः तुम्हाला करून देतो. अशा अनेक बेनिफिट्स आपल्याला आमच्याकडून दिले जातात. लोन वगैरे आपण आम्ही स्वतः तुम्हाला करून देतो.
म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे ट्रू व्हॅल्यू.
येस.
सर्वात प्रथम मित्रांनो आपण तुम्हाला इको गाड्या दाखवणार आहोत. तर सर्वात पहिले आपण ही ग्रेवाली पाहूया. काय डील असणार सर हिची?
जसं की सर आपण आता ही गाडी बघत आहात प्रेक्षक मित्रांनो, आपण जी ही गाडी बघत आहेत ही दोन हजार एकवीसची first owner company fitted C N जीमध्ये फाईव्ह सीटर गाडी आहे, ज्याचं रनिंग आहे ते पंच्याहत्तर हजार किलोमीटर.
आणि गाडीची आस्किंग प्राईज आपण सांगतो सहा लाख रुपये. याच्यामध्ये जर आपण व्यवहार करत असाल आमच्यासोबत तर त्याच्यामध्ये निगोशिएशन करून ही रिजनेबल प्राईजला आपण गाडी आपण प्रोव्हाइड करू शकतो.
नक्कीच. तर आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान वगैरे केला जाईल आल्यानंतर.
Yes sir.
तर पाहू शकता मित्रांनो, इको गाडी उपलब्ध आहे इथे. आणि सर, लोन वगैरे होऊन जाईल का गाडीवरती?
या गाडीवरती आपण तुम्हाला फ्री लोन करून देऊ ऐंशी पर्सेंटपर्यंत, कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी पर्सेंटपर्यंत आपण लोन प्रोव्हाइड करतो. एक व सहा महिन्याची वॉरंटी, तीन फ्री सर्व्हिसिंग आणि आर टी ओ ट्रान्सफरसुद्धा आपण या गाडीचं तुम्हाला करून देऊ आणि हे इन्क्लुडेड असेल व्यवहारामध्ये.
नक्कीच. तर नक्कीच. तर इको गाडीच्या शोधात असेल मित्रांनो, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. पुढे जाऊया.
आता ही जी गाडी बघत आहेत आपण प्रेक्षक मित्रांनो, ही जी गाडी बघत आहेत ही दोन हजार वीसचं कंपनी फिटेड सी एन जीमध्ये फाईव्ह सीटर ए सी गाडी आहे, ज्याचं रनिंग आहे ते अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर आणि फर्स्ट ओनरला गाडी आहे.
हम्म, हम्म.
गाडीची आस्किंग प्राईस आहे ती पाच लाख ऐंशी हजार रुपये, याच्यामध्ये निगोशिएशन होतं.
तर पाच लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला company fitted C N G सोबत गाडी मिळणार आहे. मायलेज वगैरे पण मित्रांनो चांगला असं गाडी तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे जर लक्ष द्या, चेक करा, साठ गाडीचा नंबर असणार आहे. चॉईस नंबरमध्ये तुम्हाला मिळते ही आर्टिगा गाडी. काय डील आहे सर?
दोन हजार पंधराची अर्टिगा गाडी आहे, ज्याचं आस्किंग प्राईस आहे ही साडेचार लाख रुपये, याच्यामध्ये निगोशिएबल प्राईस होईल.
हम्म, हम्म. नक्कीच. तर मित्रांनो, बजेट कमी आहे आणि सेवन सीटर गाडी शोधताय, हे पण अंडर फाय लॅक. चेक करा, गाडी स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहे, विथ चॉईस नंबर तुम्हाला मिळते. एवढे काही गाड्या आहेत त्यांची सर्व्हिस हिस्ट्री वगैरे मिळून जाईल.
सर्व्हिस हिस्ट्रीनुसारच आपण तुम्हाला गाडी देतो प्रोव्हाइड.
नक्कीच. तर एकदम टेन्शन फ्री राहा मित्रांनो, जेवढ्या काही गाड्या आहेत त्याची सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला मिळणार आहे. आणि मारुती सुझुकीचा ट्रस्ट म्हणजे तुम्हाला एकदम खात्रीशीर गाडी इथे पाहायला मिळते. अजून एक मित्रांनो इको आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे.
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आपण आता ही जी गाडी बघत आहेत ही दोन हजार एकवीसची first owner outfitted C N जीला गाडी आहे, ज्याचं कंपनी फिटेड मॅन्युफॅक्चरर नाही, सी एन जीचं क आउटफिटेड आहे.
हम्म,
याची रनिंग जी आहे ती एक लाख क्रॉस आहे आणि साडेपाच लाख रुपये आस्किंग प्राईज आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल होतं. गाडी ही नॉन ट्रू व्हॅल्यू सर्टिफाईड म्हणून आपण तुम्हाला देतो.
हम्म.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वॉरंटी वगैरे तुम्हाला दिली जाणार नाही. As it is as per कंडिशनला ही गाडी आपण देतो रुपये.
साडेपाच लाखात मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे. आउटफिटेड सी एन जी सोबत तुम्हाला ही इको मिळून जाईल. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे ब्रेझा आणि या गाड्यांची पण बरीच डिमांड आहे. स्टॉकमध्ये ही चमचमाती ब्लू कलरमध्ये गाडी आलेली. काय डील आहे सर?
जसं की आता आपण बघत आहेत ही गाडी जी आहे ते दोन हजार सतराची first owner Brezza Z D I मॉडेलला आहे. डिझेल गाडी कोणाला हवी असेल त्यांना ही आपण देऊ शकतो.
हम्म, हम्म.
याचं जे रनिंग आहे ते एक लाख अठरा हजार किलोमीटरपर्यंत गाडीचं रनिंग आहे. गाडी एम यू व्ही मॉडेलमध्ये गाडी आहे आणि याची जी आस्किंग प्राईज आहे ती साडेसात लाख रुपयापर्यंतची आस्किंग प्राईज आहे, याच्यामध्ये निगोशिएबल होतं.
हम्म. नक्कीच. तर डिझेलमध्ये ब्रेझा शोधताय मित्रांनो, स्टॉकमध्ये आलेली आहे. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या एस यू गाडीमध्ये मिळून जाईल आणि डिझेल गाडी लवकर अवेलेबल होत नाही, सरांनी शोधून स्टॉकमध्ये आलेली आहे. अजून एक ब्रेझा आहे, ग्रे कलरमध्ये तुम्हाला मिळते.
जसं की आता आपण ही ग्रे ब्रेझा जी गाडी बघत आहात ती दोन हजार बावीसचं एल एक्स I model Brezza आहे आणि ग्रे कलरला गाडी आहे. गाडीचं रनिंग फक्त चौदा हजार सहाशे किलोमीटरला गाडीचं रनिंग आहे आणि याची आस्किंग प्राईज आपण सांगतो आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये आस्किंग प्राईजला गाडी आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये निगोशिएबल प्राईज होते. कोणीही प्राईजला बघून याचा विचार करून एक प्राईज ही निगोशिएबल प्राईज असतात पूर्ण.
नक्कीच मित्रांनो, एकदा इथे व्हिजिट करा, डेफिनेटली ह्याच्यावरती कमी जास्त होणार आहे. प्राइजेस त्या आहेत त्या फिक्स नाही आहेत. तर समजा एखाद्याकडे कुठली गाडी असेल, त्याला जर ती गाडी देऊन जर इथून घ्यायची असेल तर तशी काही एक्सचेंज फॅसिलिटी आहे का?
तसं पण आपण करू शकतो सर. जसं काय जसं ज्यांना कोणाला गाडी द्यायची असेल त्यांच्या गाडीची प्राइजिंग करून आपण आपल्या गाडीची प्राइजिंग करून तुम्हाला देऊ शकतो गाडी.
नक्कीच. तर एक्सचेंज फॅसिलिटी पण आहे.
म्हणजे तुम्हाला तुमची पण देता येईल आणि आमची घेता पण येईल.
नक्कीच.
हा दोन हजार वीसचा झेड एक्स I model आहे ब्रेझामध्ये. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग जे आहे ते एक्केचाळीस हजार किलोमीटरपर्यंत गाडीचं रनिंग आहे आणि याची आस्किंग प्राईस ती आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत आस्किंग प्राईस आहे.
ओके,
गाडीमध्ये सहा महिन्याची वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer वगैरे आपण करून देतो गाडी.
नक्कीच. तर पेट्रोलमध्ये पाहिजे तर पेट्रोलमध्ये पण ब्रेझा मित्रांनो मिळून जाईल.
आणि पेट्रोल व्हेरियंट आहे.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही चौथी ब्रेझा आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते.
जसं की आता आपण ही गाडी बघत आहात, हा दोन हजार एकवीसचा एल एक्स आय मॉडेल आहे ब्रेझामध्ये. याचं रनिंग आहे पंचावन्न हजार किलोमीटर आणि साडे ला साडेआठ लाख रुपये आस्किंग प्राईस आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. सहा महिने वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer सकट आपण सगळं देतो.
मित्रांनो, छोटी फॅमिली कार शोधताय, चेक करा, स्टॉकमध्ये आलेली आहे Alto eight hundred C N G मध्ये तुम्हाला मिळते.
जसं की आता आपण ही आल्टो एट हंड्रेड गाडी बघत आहे, दोन हजार अठराचं फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग अडुसष्ट हजार किलोमीटर आहे आणि फक्त आणि फक्त साडेतीन लाख रुपये आस्किंग प्राईसवर ही गाडी आपण आपल्याला प्रोव्हाइड करू शकतो.
साडेतीन लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. कंपनी फिटेड आहे.
Company fitted C N G आहे.
मायलेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला म्हणजे प्लस आरामात गाडीत मिळणार आहे. अजून एक गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
आता दुसरा मॉडेल जर आपण हा बघत आहात, आल्टो एट हंड्रेड दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, एल एक्स आय मॉडेल आहे. हा प्युअर पेट्रोलमध्ये येतो सर तुम्हाला आणि याची आस्किंग प्राईस आहे ती सव्वा तीन लाख रुपये आस्किंग प्राईस आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग साठ हजार किलोमीटरला आहे.
दोन गाड्या उपलब्ध आहेत. सी एन जीमध्ये पाहिजे तर सी एन जीमध्ये घ्या, प्युअर पेट्रोलमध्ये पाहिजे तर ती पण गाडी तुम्हाला मिळून जाईल. सर, वॅगनर गाड्यांची पण बरीच डिमांड आहे, तुमच्याकडे आहेत की नाही वॅगनर?
सर आता आपल्याकडे स्टॉकमध्ये कमीत कमी बारा वॅगनार आपल्याकडे उभे आहेत आता.
क्या बात आहे. तर चेक करा मित्रांनो, सर्वात पहिली न्यू शेपवाली वॅगनर आलेली आहे, सी एन जीमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे सर हिची?
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये एल एक्स आय मॉडेल आहे. गाडीचं रनिंग आहे पासष्ट हजार किलोमीटर आणि पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही आस्किंग प्राईस आहे. याच्यामध्ये निगोशिएबल होतं आपल्याला. सहा महिने वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer वगैरे करून देतो आपण गाडी.
नक्कीच. तर चेक करा मित्रांनो, वॅगनार न्यू शेपच्या शोधात असेल तर स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
जसं की आता ही वॅगनार बघत आहात, ही दोन हजार तेवीसचं जानेवारी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, एल एक्स आय मॉडेल आहे. या पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. याचं जे रनिंग आहे ते चौवेचाळीस हजार किलोमीटरला गाडीचं रनिंग आहे आणि साडेसहा लाख रुपये आस्किंग प्राईसला आपल्याकडे ही गाडी उपलब्ध आहे. याच्यामध्ये निगोशिएबल होतं. सिल्वर कलरला चांगला डिमांडेबल कलर आहे. आणखी जसं की प्रेक्षक मित्रांनो, आपण ही जी गाडी बघत आहात दोन हजार बावीसचं एल एक्स आय मॉडेल आहे, ज्याचं रनिंग आहे एकोणसाठ हजार किलोमीटर, फर्स्ट ओनरला कंपनी फिटेड सी एन जीमध्ये गाडी आहे.
गाडीचं आस्किंग प्राईस आहे सहा लाख तीस हजार रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल होईल आपल्याला. एक वर्ष वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer वगैरे आपण करून देतो. कुणाला जर कुणाला लोन वगैरे करायचे असेल तर लोनसुद्धा आपण करून देतो या गाडीवर.
तुमची लाडकी आवडती मित्रांनो गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळते.
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आता आपण ही जी गाडी बघत आहेत ही दो स्विफ्ट गाडी आहे. Swift V X I model आहे, दोन हजार बावीसचं मॉडल आहे.
हम्म.
दोन हजार बावीस, सेकंड ओनर, गाडीचं रनिंग सत्तर हजार किलोमीटरला गाडीचं रनिंग आहे आणि पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही आस्किंग प्राईज आहे गाडीची. दोन हजार बावीसची गाडी पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये आस्किंग प्राईजमध्ये ही भेटणं शक्य आहे नाही, पण आपल्याकडं आपण तुम्हाला देतोय.
नक्कीच. तर पाच लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. ती पण लेटेस्टची गाडी तुम्हाला मिळते. ओल्ड शेपमध्ये वॅगनर पाहिजे तर ती पण सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डील आहे सर ही?
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आता आपण बघत आहात ही ओल्ड शेपला ओल्ड वॅगनार आहे, जी दोन हजार ज्याचं मॉडेल आहे दोन हजार सतराचं मॉडेल आहे. First owner, company fitted C N जीमध्ये गाडीचं गाडी आहे आणि अडतीस हजार फक्त आणि फक्त अडतीस हजार किलोमीटरला गाडीचं रनिंग आहे आणि याची आस्किंग प्राईज आहे ती सव्वा चार लाख रुपये आपल्याकडे आस्किंग प्राईज आहे.
क्या बात आहे.
त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल, फर्स्ट ओनर आहे.
नक्कीच. तर सव्वा चार लाखात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. प्लस कमी चाललेली सरांनी वॅगनर गाडी इथे उपलब्ध केलेली.
जसं की आता आपण बघत आहेत प्रेक्षक मित्रांनो, हा जो मॉडेल आहे दोन हजार एकोणीसचा Celerio V X I old लुकला model आहे, ज्याचं रनिंग आहे ब्याण्णव हजार किलोमीटर आणि गाडीची आस्किंग प्राईज आहे पाच लाख रुपये. फर्स्ट ओनरमध्ये company fitted C N G गाडी आहे, निगोशिएबल प्राईजमध्ये आहे.
मायलेज वगैरे पण मित्रांनो भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. कंपनी फिटेड सी एन जी सोबत ही सेलेरिओ सरांनी उपलब्ध केलेली आहे. सेलेरिओ गाडीच्या शोधत असाल ना तर त्या पण गाड्या स्टॉकमध्ये इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया.
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आता आपण बघत आहेत ही दोन हजार बावीसचं Celerio V X I model आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग आहे पस्तीस हजार किलोमीटर आणि सहा लाख रुपये फक्त आस्किंग प्राईज आहे.
हम्म.
फर्स्ट ओनर, एक वर्ष वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer सकट आपण ही गाडी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, विथ इन्क्लुडेड प्राईज असेल.
नक्कीच. तर दोन हजार बावीस बावीसची सेलेरिओ मित्रांनो असणार आहे.
बावीसचं.
पुढे जाऊया. ही अजून एक एम एच चौदामध्ये इथे गाडी आहे.
जसं की आपण बघत आहात, हा दोन हजार बावीसचा सेलेरिओचं व्ही एक्स आय मॉडेल आहे, ज्याचं रनिंग आहे चौवेचाळीस हजार किलोमीटर. सिल्वर कलरला गाडी आहे, फर्स्ट ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
हम्म.
सव्वा सहा लाख रुपये आस्किंग प्राईज असेल सर, त्याच्यामध्ये निगोशिएबल प्राईज होईल.
पुढची गाडी सर.
आता जसं की ही गाडी बघत आहेत आपण, दोन हजार तेवीसचं सेलेरिओचं व्ही एक्स आय मॉडेल आहे, प्युअर पेट्रोलमध्येच गाडी आहे.
हम्म.
याचं रनिंग जे आहे ते चौवेचाळीस हजार किलोमीटरला गाडीचं रनिंग आहे आणि साडेसहा लाख रुपये ही आस्किंग प्राईज आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल.
पुढे जाऊया. आलेली आहे एस्प्रेसो.
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आता आपण जे बघत आहात दोन हजार वीसचं एस्प्रेसोचं सी एन जी मॉडेल आहे. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग आहे साठ हजार किलोमीटर आणि साडेचार लाख रुपये आस्किंग प्राईजला म्हणजे आस्किंग प्राईजला गाडी आहे. जसं की ओल्ड लुकला तुम्ही साडेचारला दोन हजार अठराची गाडी घेत असाल तर तुम्ही एस्प्रेसो गाडी दोन हजार वीसची घेऊ शकता.
येस, नक्कीच. तर चेक करा मित्रांनो, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, plus company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते. ग्राउंड क्लिअरन्स पण चांगला असं मिळणार आहे. एस यू टाईप, थोडं मिनी एस यू असं म्हटलं तरी चालू शकतं.
आणि लेटेस्टची गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत राज सर आहेत, ते आता आपल्याला पुढच्या गाड्या एक्सप्लेन करणार आहेत. पुढे गाडी आलेली आहे मित्रांनो स्विफ्ट डिझायर, न्यू शेपमध्ये ही गाडी असणार आहे. सर, काय डील आहे?
दोन हजार तेवीसची Dzire V X I C N G आहे, company fitted C N G आहे, छत्तीस हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. आणि जी ऑफर प्राइस आपण साडेआठ लाख रुपये लावलेली आहे, निगोशिएबल राहील प्राइस. आणि हिला वॉरंटी पण येईल तुम्हाला, एक वर्षाची वॉरंटी येईल, तीन फ्री सर्व्हिस येतील, त्यामध्ये आर टी ओ ट्रान्सफर हे सगळं इन्क्लूड आहे.
तर चेक करा मित्रांनो, डिझायर गाडी उपलब्ध आहे. मागच्या दोन तीन व्हिडिओवरती कमेंट होते डिझायरसाठी. चेक करा, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. आणि सर, अजून पण डिझायर मिळून जातील का?
हो हो आहेत ना डिझायर.
तर ज्यांना कोणाला डिझायर पाहिजे असेल मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
ही आहे दोन हजार वीसची गाडी बलेनो, ही आउटफिटेड सी एन जी आहे.
हम्म.
हिची ऑफर प्राइस आपण साडेसहा लाख रुपये लावलेली आहे, त्यामध्ये निगोशिएबल होईल. फर्स्ट ओनर गाडी आहे.
तेच तर प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर चेक करा, बलेनो गाडी उपलब्ध आहे. प्लस सी एन जी बसवलं तर मायलेज वगैरे पण मित्रांनो चांगला असं गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि आल्यानंतर सर मान सन्मान येत.
हो, नक्की होईल.
तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत कृष्णा सर. त्यांनी इथून ही चमचमाती स्विफ्ट व्हाईट कलरमध्ये ही गाडी इथून घेतलेली आहे. सर, तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा काय होता?
चांगला आहे एकदम व्यवस्थित.
अं, तुम्हाला ज्या किमतीमध्ये गाडी दिली ती एकदम योग्य किंमत भेटली का तुम्हाला?
योग्य आहे.
आणि तुम्ही सर पुढे अजून पण रेकमेंड कराल दुसऱ्यांना की ट्रू व्हॅल्यूमधून गाडी घेतली पाहिजे?
हां हां मी गाडीच्या शोधातच होतो. मला इथं योग्य किमतीमध्ये गाडी मिळाली.
नक्कीच. तर हे होते कृष्णा सर, अं, ज्यांनी इथून ही स्विफ्ट गाडी मित्रांनो घेतलेली आहे. एकदम बेस्ट किमतीमध्ये त्यांना ही मिळालेली आहे. आणि तुम्हाला पण जर घ्यायची असेल मित्रांनो, नक्की ट्रू व्हॅल्यूला व्हिजिट करायला विसरू नका. मित्रांनो, आता माझ्यासोबत नीलम मॅडम आहेत, ज्या पुढे आता कार एक्सप्लेन करणार आहेत. तर मॅम, इको गाडी काय डील असणार हिची?
सर, इको गाडी दिलेली आहे आपल्याकडे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे, five seater A C C N G, अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी. पाच पंच्याहत्तर ऑफर आहे गाडीची. तिला सहा महिन्याची वॉरंटी येईल, इंजिन आणि गिअरबॉक्स. त्यानंतर तीन सर्व्हिसिंग येतील फ्री. आपण आर टी ओ ट्रान्सफर वगैरे तुमच्या नावाने करून देऊ.
नक्कीच. आणि आल्यानंतर मॅम कमी जास्त होईल का थोडंफार?
हा, होईल, निगोशिएबल प्राईज आहे सर.
मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जसं म्हणलेलं की नॉन मारुती गाड्या पण इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे वेंटो आणि डिझेलमध्ये असणार सर, राईट?
डिझेलमध्ये.
काय डील आहे सर हिची?
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आपण आता बघत आहात, आपल्याकडे नॉन मारुती गाडीसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला नॉन मारुती गाडी घ्यायची असेल तर आपल्याकडे वेंटो, वोल्क्स वॅगनची वेंटो गाडी ही अवेलेबल आहे. डिझेलमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदाचं सेकंड मॉडल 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 आहे. गाडीचं रनिंग जे आहे ते एक लाख दहा हजार किलोमीटरपर्यंत गाडीचं रनिंग आहे. आणि या गाडीसाठी आपली फायनल किंमत जी असेल ते चार लाख वीस हजार रुपयापर्यंतची ही फायनल किंमत किंमत असेल. आणि हे एकदम बेस्ट सिडान मॉडेलमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे सर.
येस, नक्कीच. तर सिडानमध्ये मित्रांनो डिझेल ऑप्शन शोध असेल तर ही वेंटो पण सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. मायलेज वगैरे पण असं चांगलं तुम्हाला या जर्मन गाडीमध्ये मिळून जाईल. नॉन मारुतीमध्ये मित्रांनो सरांकडे अजून एक गाडी इथे उपलब्ध आहे, ग्रँड I ten. काय डील आहे सर ही?
जसं की प्रेक्षक मित्रांनो, आता आपण बघत आहात, ही दोन हजार सोळाचं हुंडाईचं I ten model आहे, ग्रँड I ten आहे, ज्याचं रनिंग आहे चौसष्ट हजार किलोमीटर. फर्स्ट ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
हम्म, हम्म.
गाडीची फायनल किंमत ही असेल चार लाख दहा हजार रुपयाची फायनल किंमत असेल.
याच्यामध्ये तुम्हाला आर टी ओ ट्रान्सफर आपण आपल्याकडून करून देतो.
आणि सर, स्टॉकमध्ये अजून किती गाड्या पाहायला मिळतील?
जसं की आता आपण बघत आहेत, आपल्याकडे हा जो आहे स्टॉक कमीत कमी एक सव्वाशे गाड्यापर्यंतचा स्टॉक आहे, खालच्यापासून तर वरच्यापर्यंत. आणि प्रेक्षक मित्रांनो, आमचे दोन आउटलेट आहेत, एक वाकड इथे आहे आणि एक चाकण इथे आहे.
हम्म, हम्म.
दोन्ही आउटलेटमध्ये मिळून एक साडेतीनशे प्लस स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे, जे की तुम्हाला एक लाख रुपयाच्या बजेटपासून तर दहा लाख रुपयाच्या बजेटपर्यंत आपल्याला गाडी अवेलेबल असेल आपल्याकडे.
नक्की स्क्रीनवरती जो नंबर दिलाय त्याच्यावरती सरांना कॉन्टॅक्ट करा, तुमचं बजेट सांगा. डेफिनेटली मित्रांनो, तुमच्या बजेटनुसार तुम्हाला इथे गाडी मिळणार आहे आणि सर्व काही फॅसिलिटी ज्या सरांनी सांगितल्यात त्या पण तुम्हाला त्या गाडीवरती मिळून जाते. तर मित्रांनो, तुम्ही माय कार TRUE VALUE Chakan यांचा स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत, सर्व सुविधा पण तुम्हाला मिळत आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
जसं की आता ज्यांना कुणाला आपल्याला व्हिजिट करायचं असेल तर आपलं जे शोरूम आहे ते पुणे नाशिक हायवेवरती कुरळी येतं, सी दत्तगुरू सी एन जी पंपाच्या जवळपास आहे, भारत फोर्ज कंपनी जवळपास येते आणि कुरळीमध्ये आपलं शोरूम आहे. आणि स्क्रीनवरती आपल्याला नंबर येत आहे आमच्या इथला, त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता.
ओके, तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.